मेंढराच्या कळपातून दिवसा तीन चोरट्यांनी केले कोकरू लंपास. कोथळी येथील घटना, चोरटे सीसीटीव्हीत कैद. शेतात खतावणीसाठी बसवण्यात आलेल्या मेंढराच्या कळपातून शुक्रवारी भर दुपारी 2च्या दरम्यान तीन चोरट्यांनी मोटरसायकलवरून कोकरू चोरून नेण्याची घटना कोथळी, तालुका शिरोळ येथे घडली आहे. चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले असून दिवसा घडलेल्या या प्रकारामुळे मेंढपाळांच्यात घबराट पसरली. पोलिसांनी चोरट्यांचा शोध घ्यावा अशी मागणी होती आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी: कोथळी मंगेश्वर रस्त्यादरम्यान गावापासून काही अंतरावर छोटू देखन्ना यांच्या शेतात खतावणीसाठी गेल्या 8 दिवसापासून मेंढरं बसवण्यात आली आहेत. शुक्रवारी दिनांक 6 रोजी दुपारी 2च्या दरम्यान मोटरसायकलवरून आलेल्या तीन चोरट्यांनी दोन कोकरे घेऊन गाडीवर बसत होते. हा प्रकार लगतच झाडाखाली बसलेल्या आप्पा धनगर या वृद्धाच्या निदर्शनास आला. त्याने आरडाओरडा करून तुम्ही कोण आहात असं विचारलं असता चोरट्यांनी एक कोकरू सोडून एका कोकरूला घेऊन कोथळीच्या दिशेने धूम ठोकली. सुनील बिरू पुजारी याचं 5 महिन्याचं कोकरू चोरीला गेल्यानं त्यांचं नुकसान झालं. या घटनेनंतर गावातील सीसीटीव्ही फुटेज तपासला असता तिघे चोरटे गाडीवरून कोकरू घेऊन गेल्याचं दिसतंय. या घटनेची माहिती जयसिंगपूर पोलिसात दिल्याचं पैलवान रवी पुजारी यांनी सांगितलं. तर यापूर्वी वर्षभरात संभाजी पुजारी, राजू पुजारी, महादेव पुजारी यांच्यासह 5 जणांची खतावणीसाठी बसवण्यात आलेल्या ठिकाणावरून दिवसा कोकरं चोरीस गेल्याचं सांगण्यात आलं. पोलिसांनी चोरट्यांचा शोध घेऊन वारंवार घडणाऱ्या घटना थांबवण्यात व चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी मेंढपाळातून होते.
शुक्रवारी कोथळी येथे सुनील गुरु पुजारी यांची मेंढरं बसायला छोटू देखानाच्यात आहेत. तिथे तीन इसम आले स्कूटी घेऊन. त्यातले दोन बकऱ्याची पिल्ली काढून घेऊन जात असताना त्यातला आमच्यातलाच एक वयस्कर आप्पा बिरू पुजारी यांनी दंगा करताना त्यातले एक सोडले, एक घेऊन गेले. असं वारंवार प्रकार घडत आहे. पोलिसांनी ह्याची दखल घ्यावी.